या ठिकाणी राबवण्याचं ठरवलं आणि त्या संकल्पनेचा आज सुरुवात या राय रोहा शहरापासून होत आहे. यामध्ये सागरी सुरक्षेशी संबंधित ज्या यंत्रणा आहेत, त्याचबरोबर सागर रक्षक दल असतील, मच्छीमार सोसायटी असतील किंवा समुद्रामध्ये जे मच्छीमार काम करतात, मच्छी पकडतात, यांच्या सगळ्यांना एकत्र आणून सुरक्षेच्या अनुषंगानं उपाययोजना करण्यासाठी हा आजचा मेळावा आयोजित केलेला आहे.
शनिवार दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी रोहा तालुका किल्ला येथे रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या संकल्पनेतून सन दोन हजार चोवीसचा मेळावा रायगड जिल्हा पोलीस दल, सागर रक्षक दल, रोहा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाअंतर्गत आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात विधान परिषद सदस्य आमदार अनिकेत तटकरे, पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांची प्रमुख उपस्थिती होती. आयोजक उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शैलेश काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहा श्री देविदास मुपडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नागोठणे श्री हरेश कळसेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाली श्रीमती सरिता चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक कोलाड श्री नितीन मोहिते, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहा श्री एदाले, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री घरत, गोपनीय पोलीस पेडवी, गोपनीय पोलीस तडवी तसेच पोलीस हवालदार श्री टेमकर, कोटकर, शिरसाट, सकपाळ व अधिकारी बापू महेंद्र शीद आदींनी खूप मेहनत घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनात हा मेळावा संपन्न करण्यात आला.
रायगड जिल्ह्याचा पोलीस फोर्स हा दोन हजार लोकांचा आहे आणि रायगड जिल्ह्याची जी समुद्र किनारा आहे तो एकशे बावीस किलोमीटर आहे आणि आपण जर खाडी वगैरे जर पकडली तर तो आणखी जास्त आहे. पोलिसांना करावी लागणारी इतर कामं जर आपण पकडली तर एकशे बावीस किलोमीटर समुद्र किनाऱ्याचं रक्षण फक्त पोलिसांनी करणं हे मला असं वाटतं की अशक्य आहे. आणि यासाठी आपण सर्वजण म्हणजे या किनाऱ्यावरती असणारी गावं आणि इथं असणारे जवान की जे आमच्यासोबत सागरी सुरक्षा रक्षक म्हणून अहोरात्र त्या ठिकाणी काम करतात, खऱ्या अर्थानं संरक्षण तुम्ही करत आहात, आम्ही आमचं इतर काम सांभाळून आम्ही ते करत आहोत. आणि हे करत असताना जसं आपण मासेमारीसाठी आपण आज समुद्रामध्ये जाता, पंधरा पंधरा दिवस वीस वीस दिवस आतमध्ये जाता, आतमध्ये पाण्यामध्ये ज्या काही हालचाली आहेत आपण टिपत असता, ते आमच्यापर्यंत पोहोचवत असता. आणि या निमित्तानं आम्ही तेच म्हणत असतो की म्हणजे एखाद्या पोलीस ठाण्यामध्ये जर चाळीस लोक काम करत असतील तर आम्ही त्यांना तेच म्हणतो की तुमच्याकडे मासे म्हणजे मच्छीमार सोसायटीचे गावं किती आहेत, तर प्रत्येक गावामधले शंभर शंभर लोक, अशी जर दहा गावं आहेत तर एक हजार लोक किंवा एक हजार जवान आमच्यासोबत काम करतायत. आम्ही म्हणतो आम्ही फक्त चाळीस नाही, हे हजार लोक आमच्यासोबत काम करतायत. आणि मला या ठिकाणी सांगायला आनंद होतोय की ज्या पद्धतीनं म्हणजे अनेक वेळा आपल्याकडून अशा काही आम्हाला माहिती मिळालेल्या आहेत आणि त्या माहितीच्या आधारावरती आपण मग ते एक समुद्रामध्ये मिळणारे चरसचे पाकिट असतील किंवा आणखी काही घटना असतील त्यामध्ये आपण निश्चित चांगली भूमिका पार पाडू शकलो. यामध्ये आपल्याला कल्पना आहे की इतर पण म्हणजे शासकीय यंत्रणा जसं नेव्ही आहे, त्यानंतर कोस्टगार्ड आहे, त्यानंतर फिशरीज डिपार्टमेंट आहे, एम एम बी आहे, तसंच पोलीस विभाग आहे. या सगळ्यांना आपण आपल्या परीने आपण मदत करत असता. मला कल्पना आहे की हे सगळं करत असताना आपण कोणतंही मानधन घेत नाही किंवा आपल्याला कुठलंही मानधन आपल्याला शासनाकडनं मिळत नाही. असं असतानाही आपण आपलं जे डेडिकेशन आहे आणि आपण या वृत्तीनं आपण आमच्याशी जुडला आहात आणि आपण काम करत आहात. आणि मी आप-, आपल्याला सलाम करतो की आपण ज्या पद्धतीनं, कारण काय की आम्ही युनिफॉर्म घातल्यानंतर आम्ही म्हणतो की आम्ही देशाचे रक्षक आहोत, आम्ही देशाचं संरक्षण करतो, आमचा युनिफॉर्म दिसतो, परंतु तुम्ही अगदी ऊन वारा पाऊस न बघता आपण ज्या पद्धतीनं या समुद्र तटाचं संरक्षण करत आहात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली कान्होजी आंग्रे यांनी जे आरमार उभारलं आणि आजही आपण नेव्ही डे सेलिब्रेट करत असताना या दोन्ही आपल्या महान व्यक्तींचं नाव, राजांचं नाव आणि कान्होजी आंग्रेंचं नाव घेतो. नेव्हीचा आता जो फ्लॅग आहे त्या फ्लॅग वरती पण आता म्हणजे जो काय आहे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मुद्रा आलेली आहे. म्हणजे या देशाचं जे आरमार आहे त्या आरमाराचे जनक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि ते आरमाराचे प्रमुख होते कान्होजी आंग्रे. आणि म्हणून त्या अर्थानं आपला रायगड जिल्हा आहे तो अति
गेलो आणि महाडच्या पुरातनं बऱ्याच मुलांना आम्ही रेस्क्यू करण्यामध्ये यशस्वी झालो. त्याच्या आधीचं झालेलं निसर्ग चक्रीवादळ असेल, तौक्ते चक्रीवादळ असेल, या दरम्यान सुद्धा आपल्या सर्व सहकार्यांनी म्हणजे पोलीस दलांनी तर काम केलं, पण या विविध संघटनेने सुद्धा त्यावेळेस चांगल्या प्रकारे काम केलं, याचा आवर्जून उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो.
किमया दांडेकर, मनश्री दांडेकर, नक्षत्र, श्रद्धा, दीक्षा, प्रीती, किमया, मनश्री यांना आमच्याकडून पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.